नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज एक संस्कृत सुभाषित शिकणार आहोत. सुभाषिताचा संस्कृत अर्थ आणि मराठी भावार्थसुद्धा जाणून घेणार आहोत. Trunam Khadati Kedare Jalam पिबति पल्वले दुग्धं यच्छति लोकेभ्यो धेनुर्नो जननी प्रिया. संस्कृते अर्थः. धेनुः केदारे तृणं खादति. धेनुः पल्वले जलं पिबति. धेनुः लोकेभ्यः दुग्धं यच्छति. अतः धेनुः नः प्रिया जननी अस्ति. भावार्थ, गाय शेतात गवत चरते, छोट्या तलावाचे पाणी पिते आणि सर्वांना दूध देते. गाय ही आपली अत्यंत प्रिय आई आहे. Meaning in English. A cow grazes grass in a field, drinks water from a small pond and gives milk to everyone. The cow is our very dear mother. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.